लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना 8000 रुपये डायरेक्ट खात्यात जमा होणार का, त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे त्यांना, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल, फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सेट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, लाडकी बहीण योजनेच्या जी प्रक्रिया आहे ती उघड झाली. या महिलांनी 20 ऑगस्ट रोजी 2024 पासून ते एप्रिलपर्यंत जे महिन्याचा प्रत्येकी 13,500 रुपये जे घेतलेले आहेत ते समोर आलेले आहे. बघा, त्यामुळे या महिलांच्या खात्यावर आतापर्यंत 3 कोटी 58 लाख जमा झाले समोर आलेले आहे. बघा, त्यामुळे आता या सरकार या प्रकरणी काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र आदिती तटकरे यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना कोणताही लाभ वितरण्यात आलेला नाही अशी माहिती दिलेली आहे. बघा, कोणताही लाभ वितरण्यात आलेला नाही, आदिती तटकरे यांनी मोठी माहिती. उत्तर पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे. बघा, त्याचा परिणाम आसपासच्या राज्यांवर होणार आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्रात देखील जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यानंतर पावसाचा जोर काहीसा कमी होईल असा अंदाज MIEDनं व्यक्त केलेला आहे. बघा, IMDनं वर्तवलेला आहे, अंदाज व्यक्त केलेला आहे. बघा, तसेच काळजी करण्याची काही गरज नाही. Indian Institute of Technology IIT कानपूरचे संचालक प्रोफेसर मनिंद्र अग्रवाल यांच्या मते देशाच्या लोकसंख्येमागे बघा, लोकसंख्येनुसार कोरोनाच्या रुग्णांची संख्या अजूनही कमी झाली आहे. आतापर्यंत कोणतीही गंभीर परिस्थिती दिसून आलेली नाही, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. हा ओमायक्रॉनचा सब व्हेरिएंट आहे. 2022 पासून सब व्हेरिएंटमुळे ही संख्या अधूनमधून आपल्याला दिसायला भेट. तसेच बघा, 7 वर्षापूर्वी सन 2019मध्ये संसदेतून बोलताना गृहमंत्री अमित शहा यांनी POK संदर्भात वक्तव्य केले होते की त्यावेळी संपूर्ण देशाच्या भावनाच ते बोलत होते असल्याचे देशवासियांना वाटत होते. POK फक्त जमिनीचा एक तुकडा नाही तर देशाचे मुकुट आहे आणि हे अमित शहा यांचे वक्तव्य योग्य होते. कारण गिलगिटपासूनच बाल्टिस्तानपर्यंतचा बघा, जो बाल्टिस्तानपर्यंतचा जो सर्व भूभाग आहे तो अखंड भारतचा एक तुकडा आहे. आणि त्यात बघा, लोकसभेत पराभूत झालेल्या महायुती साठी लाडकी बहीण योजनेचा गेमचेंजर ठरलेली होती. कारण महायुती सरकारने प्रत्येकी गरीब महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये पाठवण्यात होती, परंतु आता योजनेचा गैरफायदा देखील घेण्यात येत असल्याचे अनेकदांना समोर आलेले आहे. बघा, अशातच आता सरकारी कर्मचारी आणि महिला लोकसभा लोकमतदारांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे लाटल्याचे समोर आलेले आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपण देत असतो, त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तुम्हाला एकच रिक्वेस्ट असते की आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओच्या माध्यमातून एकच रिक्वेस्ट तुम्हाला जास्तीत जास्त आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना ताईंना काही शंका असेल त्यांना कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. त्या व्हिडिओच्या माध्यमातून ताईंनो, माता बहिणींनो एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर पटकन सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एकच रिक्वेस्ट असते, लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.